अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील सौंदर्य मान्सूनपूर्व पावसानं आता चांगलंच बहरलंय. या ठिकाणची हिरवळ नेत्रदीपक सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालतंय. दऱ्याखोऱ्यात असलेले मेळघाटमध्ये सर्वत्र हिरवळ झाली आहे. नागमोडीचा रस्ता आणि कोसळणारा पाऊस, चोहोबाजूंनी असलेली हिरवळ पर्यटकांना आकर्षित करते आहे. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि मृग नक्षत्रात सुरुवातीला काही ठिकाणी पाऊस पडल्यानं शेतकरी आपल्या शेताची अंतिम मशागत करण्यात व्यस्त आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या नक्षत्रात समाधानकारक पाऊस पडेल, परंतु शेतकऱ्यांनी घाई न करता तोपर्यंत 100 मिलीमीटर पाऊस पडत नाही तोपर्यंत पेरणी करू नये असं आवाहन केलंय. बजाजनगरचे फुल विक्रेते शाकीरभाई हे बजाज कंपनी गेट समोर असलेल्या HP petrol पंपावर पेट्रोल भरायला गेले. पेट्रोल भरत असताना अचानक त्यांनी खिशातून मोबाईल बाहेर काढताच दुचाकींना अचानक पेट घेतला. तेथील कर्मचाऱ्यांनी तत्काळ आग विझवली, त्यामुळे पुढील अनर्थ हा टळलाय. यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया सोमवारी 10 पैशांनी घसरला. यामुळे रुपयानं प्रति डॉलर 83 रुपये 50 पैसे अशा नव्या दराची नोंद झाली आहे. विदेशी चलन बाजारात अमेरिकी डॉलरचा मोठ्या प्रमाणात पुरवठा झाल्यानं तसंच भारतीय शेअर बाजारांच्या निर्देशांकात पडझड झाल्यानं रुपयाची घसरण झाली आहे असं विश्लेषकांनी सांगितलं आहे. श्री संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पूर्वतयारी आढावा बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. पालखी मार्गावरील अतिक्रमणे तत्काळ काढून टाका, सुरक्षेच्या दृष्टीने पालखी मार्गावरील सर्व जाहिराती फलकांची तपासणी करा, अवैध आणि असुरक्षित सर्व जाहिरात फलक काढून टाका असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे तासगाव तालुक्यातील अग्रणी नदी आता तुडुंब भरून वाहू लागली आहे. गेल्या काही दिवसांपर्यंत कोरडी पडलेली अग्रणी नदी आता 3 दिवसांच्या पडलेल्या पावसानं भरून वाहतीये. त्यामुळे तासगाव तालुक्यातील अग्रणी नदीवरील अनेक बंधारे हे ओव्हरफ्लो झालेत. प्रियकरानं डोक्यात दगड घालून प्रेयसीची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना पालघरमधील मुरबे येथे घडली. हत्या करून फरार झालेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पालघर तालुक्यातील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकरानं आपल्या प्रेयसीची प्रेमसंबंधातून भांडण झाल्यानं डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केली.
मुंबई गोवा महामार्गावर पाणीच पाणी झालेलं आहे. दक्षिण रायगडमध्ये मुंबई गोवा महामार्गाचं काम हे बऱ्यापैकी पूर्ण झालं असलं तरी या महामार्गावरून प्रवास करताना प्रवासी वाहन चालकांना रस्त्यातून वाहणाऱ्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. महामार्गावर पावसाळी पाणी वाहून घेण्यासाठी नाले व्यवस्था योग्य नसल्यानं पावसाच्या पाण्याचे पाट हे महामार्गावरून वाहत आहेत, त्यामुळं वाहन चालकांना मात्र याचा त्रास सहन करावा लागतोय. धाराशिव येथील उमरगा तालुक्यात मुसळधार पाऊस बरसलेला आहे. या जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस बरसल्या पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झालं. उमरगा शहरासह तालुक्यातील कदेर, एकुरगा, नारंगवाडी आणि गुंजोटी या गावात मुसळधार पाऊस पडला. कदेर गावात पाणीच पाणी झालं तर गावात जाणारा रस्ता बंद झालाय, तर गुंजोटी गावात सुद्धा पाणी शिरलेलं आहे. पुलावर पाणी वाहत असल्यानं वाहतूक खोळंबली. कल्याण इथल्या मलंगगड येथे दरड कोसळली. गुलाम बादशाह सय्यद यांच्या घरावर दगड पडल्यानं ही दुर्घटना घडली आहे. यात गुलाम बादशाह सय्यद आणि त्यांची पत्नी समीरा गुलाम सय्यद जखमी झालेत. या दोघांनाही उल्हासनगरच्या सेंट्रल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलंय. सदर दुर्घटनेमध्ये सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर येथील डॉक्टरांनी गुलाम बादशाह सय्यद यांना मयत घोषित केलंय. दरम्यान माळीणसारखी घटना येथे होऊ नये याची काळजी प्रशासनानं घ्यावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. महाड तालुक्यातील काळिंजकोट इथं रात्रीच्या सुमारास भरधाव टेम्पोनं पादचाऱ्याला धडक दिली. या दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर दोघे गंभीर जखमी झालेत. रवींद्र ढेबे, सचिन ढेबे अशी मृतांची नावं आहेत, तर संतोष ढेबे आणि निलेश ढेबे यांच्यावर महाडच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अमरावतीच्या पार्वती नगरात असलेल्या एका विहिरीत सुरक्षा भिंत नसल्यानं 12 नीलगाई विहिरीत पडल्याची घटना घडली. या घटनेत 7 नीलगायींचा मृत्यू झालाय, तर वनविभाग आणि महापालिकेच्या पथकाला अथक परिश्रमानंतर 5 नीलगायींना विहिरीच्या बाहेर सुखरूप काढण्यात यश आलंय. महापालिका आणि वनविभागाच्या पथकानं संयुक्त मोहीम राबवून 5 गायींना जीवदान दिलंय. खामगाव तालुक्यातील चितोडा शिवारात असलेल्या शेतकरी किसन हिवराळे यांच्या कांद्याच्या चाळीवर वीज कोसळून संपूर्ण कांदा जळून खाक झाला. यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर दुसरीकडे बोरी अडगाव शिवारात झाडाखाली बांधलेल्या बैलांवर वीज कोसळल्यानं दोन्ही बैल जागीच ठार झालेत.
आईच्या कुशीतील 5 महिन्याच्या बाळाला जन्मदात्या बापानं हिसकावून घेऊन जमिनीवर आपटल्याची दुर्दैवी घटना बोकडविरा ग्रामपंचायत हद्दीत घडली आहे. या घटनेसंदर्भात सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. राक्षसी वृत्तीच्या नराधम बापाला उरण पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय.